नवीन वर्षाच्या अनुषंगाने नवी मुंबई वाहतूक पोलीस विभागाकडून एक ACP, एक DCP, 13 PI, 32 API, PSI आणि जवळपास 350 अंमलदार जे आहेत ते बंदोबस्ताकरता तैनात केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी वाहतूक नियंत्रणाचं काम आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा वाहतूक शाखेचं मनुष्यबळ नेमण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मद्यप्राशन करून वाहनं चालवणाऱ्याच्या वरती कारवाई करण्याच्या अनुषंगाने सुद्धा पुरेशा ब्रीद अनालायझर मशीन सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. नवीन वर्षाच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी वाहतूक विभाग पूर्णपणे सज्ज झालेला आहे. सर्व नागरिकांना सुद्धा आपल्यामार्फत ही विनंती करण्यात येते की वाहनं चालवताना जपून चालवा, मद्यप्राशन करून वाहनं चालवू नका. नवीन वर्षाचं स्वागत करताना सुद्धा इतर कोणालाही जखम होणार नाही, इतर कोणाचाही आपल्या कृतीमुळे त्याच्या जीविताचं नुकसान होणार नाही आणि स्वतःच्याही जीवाला धोका होणार नाही, या दृष्टीनं वाहन चालवा, सुरक्षित वाहन चालवावं आणि नवीन वर्षाचं सुद्धा तितक्याच उत्साहानं स्वागत करावं. आम्ही आपल्या सुरक्षेसाठी आणि आपल्या वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी सुसज्ज आहोत.